नमस्कार. या महाराष्ट्राच्या सर्व लोकांचे मन सुन्न करणारी आणि हृदय पिळवून टाकणारी घटना या महाराष्ट्रात झाली. कधी कधी असं वाटते का अशा घटना झाल्यावर ज्या तीन वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार करून दगडानं तिचं ठीक आहे चेहरा छिन्न विछिन्न केला, इतक्या क्रूर निर्दयी मनाचे लोक कसे असू शकतात? असं वाटते का त्या दगडानं लेकाचा बंदा चेनामेना कराव का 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 असा कधी कधी राग येते. पण या व्यवस्थेवर सुद्धा आम्हाला लाज येते का हे जे पोट्टा आहे छटाकभर, याले जर ठीक आहे याच्या शरीराची तहान भागवायची होती तर साल्या म्हणा इथं एवढ्या व्यवस्था आहेत तिथं गेला असता, पण तुनं त्या चिमुकलीचा जीव घेतला, तुले लाज कशी आली नाही तिच्यावर, या एवढूशा पोरीवर तुनं बलात्कार केला. अरे तिले त्या शब्दाचा अर्थही कळत नसन. हे घटना म्हणजे ज्याले लहान मूल आहे, ज्याले पोरगी आहे, त्याले त्याच्या भावना कळू शकते. या महाराष्ट्रातल्या लोकांनी आता मेणबत्त्याच लावायच्या का? का याच्यावर सरकारले जाब विचाराचा का? मेली का ही व्यवस्था, यंत्रणा मेली का? काय करते यंत्रणा? जर अशा घटना वारंवार होत असन तर न्याय कोणाला मागायचा? मुलीच्या वडिलासोबत महिन्याभराच्या अगोदर झगडा झाला, त्याचा बदला म्हणून जर तू त्या चिमुकलीवर असा अन्वयित अत्याचार करत असन तर तुले लाज कशी नाही आली, असा माझा प्रश्न आहे. आज त्याले अटक केली, पण न्याय किती दिवसानं भेटन हा बी प्रश्नच आहे. कारण इथले सर्रास लोक गुन्हे करतात. इथं महिला आयोगाचं अध्यक्षपद भेटलं पाहिजे आणि याच्यासाठी नेत्यांमध्ये भांडणं लागतात, तर काय तुम्ही न्यायाची अपेक्षा कराल? झोपला का? आता कुठं गेल्या त्या महिला आयोगाच्या अध्यक्षपदासाठी भांडणाऱ्या स्त्रिया? आता कुठं गेले पक्षाचे नेते? आता कुठं गेले सत्तेत असणारे, सत्तेचे चापलूशीगिरी करणारे लोक? महाराष्ट्रात अशा ठीक आहे याच्या अगोदर बी घटना घडल्या, पण देशातलं आणि राज्यातलं सरकार हे नेहमीच आरोपीची बाजू घेत आलेलं आहे. आता कोरोनाच्या काळात तीन साधूची हत्या झाली होती आणि त्याचा मुख्य आरोपी ज्यानं ज्या ज्या बीजेपीनं त्याच्यावर आरोप केले आणि या महाराष्ट्राचं वातावरण खराब करण्याचं काम केलं आणि धार्मिक वाद पेटवण्याचं काम केलं, त्याले बीजेपीनं आपल्या पक्षात आता दुपट्टा टाकून प्रवेश दिला.
जर उद्या या महाराष्ट्रात असे आरोप करणारी व्यक्ती निर्दोष सुटून बीजेपी त्याले त्याच्या पक्षात घेत असन तर तुम्ही का कराल? त्या बिहारमध्ये आता इलेक्शन झालं, एका आमदाराचा एम एम एफ एकदम गलिच्छ, ठीक आहे, चित्रपीठ व्हायरल झाली, तरी त्याला शीट दिली आणि आता त्याचे कार्यकर्ते उपमुख्यमंत्री पदाचं पद मागत आहे. तर तुम्ही न्यायाची अपेक्षा करता? आपण मेणबत्त्याच लावायच्या का फक्त अशा घटना झाल्यावर? असा बी माझा प्रश्न आहे. ह्या पोट्ट्याले काही लोक म्हणते भर रस्त्यात ठेचा, याले फाशी द्या, याले ठीक आहे याची क्रूर हत्या करा, याचं एन्काउंटर करा, याच्याही पेक्षा का सजा द्यायची आहे ते द्या, पण त्या पोरीचा जीव गेला बाबू, तो वापस नाही येणार. हा, एवढी लहान मुलगी तिच्याकडं म्हणजे पाहून सुद्धा ठीक आहे यज्ञा. आणि हा जो चोर आहे विजय खैरनार, ठीक आहे, हा जो हत्यारा आहे याले भर रस्त्यात मारायला पाहिजे साल्याले, अशी सजा द्यायला पाहिजे, पण कायद्याच्या पड्याला देता येत नाही. मग अशा जर ठीक आहे घटना या देशात घडत असन आणि वारंवार घडत असन आणि कायद्याचाही धाक लोकायले राहिला नसन, तर असं वातावरण कसं तयार झालं का लोकायले कायद्याचा धाक राहिला नाही? अशा घटना करताना त्याचे हात का बरं कापत नाही, हा माझा प्रश्न आहे. ठीक आहे, ही जे मालेगाव या तालुक्यात डोंगरा या गावात ही विकृत मानसिकतेची घटना घडली, जिकडं तिकडं या घटनेचा प्रचंड रोष व्यक्त होता या घटनेबद्दल. मी एवढंच शेवटी प्रार्थना करतो देवाला का तिच्या आत्म्याला शांती भेटो, तिच्या कुटुंबियाला या दुःखातून सावरण्याची शक्ती ईश्वर प्रदान करो आणि अशा विकृत मानसिकतेच्या लोकांना फाशीपेक्षा बी काय जे सजा असन ते सजा द्यायला पाहिजे. मी सरकारले विनंती करतो का याची फास्टॅग कोर्टात केस चालवून याले तुरंत फाशीवर लटकवा, नाही तर साल्याचं एन्काउंटर करा. जसं तुम्ही मागं केलं होतं तसं करा, करा साल्याचं एन्काउंटर. तुम्ही मागं केलं होतं ना एन्काउंटर, तसं करा पुन्हा इथं. ठीक आहे, असे जे विकृत मानसिकतेचे लोक आहे त्याला धाक बसला पाहिजे. आणि ठीक आहे दुसऱ्याच्या ठीक आहे मुली आहे आणि तुमच्याही मुली आहे, अशा घटनाच्या घडल्याच्या नंतर आपण त्या मुलीच्या आत्म्यात शांती मिळावी याच्यासाठी आपण श्रद्धांजली अर्पण केली पाहिजे. ठीक आहे, मी तिच्या ठीक आहे आत्म्याला शांती मिळो आणि तिला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. पण या केसमध्ये तिच्या आईवडिलांना न्याय मिळाला पाहिजे आणि तोही लवकरात लवकर मिळाला पाहिजे अशी या सरकारकडून अपेक्षा करतो. आणि त्या ज्या मानवी हक्क आयोग आणि महिला हक्क आयोगाच्या स्त्रिया आहे यांनी अशा प्रकरणावर बोलायला पाहिजे. त्यांनी केवळ मानवी हक्क आयोगाचं अध्यक्षपद भेटलं पाहिजे याच्यासाठी भांडू नये. आणि थोडशा ठीक आहे या देशांमध्ये या राज्यामध्ये स्त्रियांवर जे अन्वयित अत्याचार होऊन राहिले आणि ठीक आहे सरळ सरळ क्राईमचं प्रमाण वाढलेलं आहे महाराष्ट्रामध्ये, याच्याकडे सरकारनं थोडंसं लक्ष द्यावं एवढी मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.